नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण वर्षभर टिकणारे लिंबाचे सिरप करणार आहोत. या तयार सिरपपासून अनेक प्रकारचे सरबत आपण तयार करू शकतो, जसे की गोकर्णाचं सरबत, लेमन गोकर्ण सरबत. लिंबामुळे गोकर्ण सिरपचा रंग बदलतो. यासाठी मी 12 फ्रेश पिवळे डागरहित असे लिंब घेतले आहेत. लिंब स्वच्छ धुवून पुसून कोरडी करायची. लिंबाचा रस काढण्यासाठी स्वच्छ पुसून एक बाऊल घ्यायचा आहे. पाण्याचा एकही अंश राहता कामा नये. आता या लिंबांचे प्रत्येकी 2 भाग करून घ्यायचे. लिंबामधील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. आता या सर्व लिंबांचा रस काढून घ्यायचा. लिंबातील सायट्रिक ॲसिड किडनी स्टोन जिरवायला मदत करते. लिंबू पाचनक्रिया सुधारून वजन कमी करण्यास मदत करते. लिंबू जरी चवीला आंबट असले तरी जेवणाचा स्वाद वाढवतो. लिंबाचा रस काढून झालाय. ह्या लिंबाच्या साली फेकून द्यायच्या नाहीत. ह्याची मी एक छान रेसिपी करणार आहे. आता हा लिंबाचा रस गाळून घ्यायचा आहे. लिंबाच्या सेवनाने थकवा मरगळ दूर होते. आता हा गाळलेला रस मोजून घ्यायचा आहे. हा लिंबाचा रस बरोबर 1.5 ग्लास झाला आहे. मी लिंबाच्या सालीचा कोणता पदार्थ करणार आहे ते बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा पुढचा व्हिडिओ बघायला मिळेल. आता हा काढलेला लिंबाचा रस फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. लिंबाच्या रसाच्या प्रमाणात तिप्पट आपल्याला साखर घ्यायची. आपण इथे 4.5 ते 5 ग्लास आपण साखर घ्यायची. साखरेचा 1 किंवा 2 तारी पाक करायचा नाही, त्यामुळे यावरची मळी काढता येणार नाही, म्हणून साखर निवडून घ्यायची. आता या साखरेत साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. मी 2.5 ग्लास पाणी घातलं आहे. साखरेमुळे शरीरास ऊर्जा मिळून शरीरास आलेला थकवा दूर होतो. आता हे साखर विरघळून घ्यायचे. गॅसवर साखर विरघळेपर्यंत एक उकळी काढून घ्यायची. हा साखरेचा पाक कच्चा करायचा. काचेच्या बाटल्या धुवून पुसून घ्यायच्या. स्वच्छ पुसलेल्या पातेल्यात तयार पाक गाळून घ्यायचा आणि तो थंड करून घ्यायचा. आता या थंड झालेल्या पाकात लिंबाचा रस घालून छान मिक्स करून घ्यायचा आहे. हे लिंबाचं सिरप तयार झालेलं आहे. आता या सिरपपासून 2 सरबतं कशी करायची ते पाहू.
मी या सिरप आणि 2 सरबताचं साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. स्वच्छ पुसलेली बाटलीत हे सिरप वर्षभरासाठी स्टोअर करू शकतो. या तयार सिरपमधील लिंबाची चव अजिबात बदलत नाही. या सिरपपासून लिंबाचं सरबत केल्यावर जशी ताज्या लिंबाची चव असते तशीच या सिरपपासून केलेल्या सरबताची आहे. या सिरपपासून लिंबू सरबत करण्यासाठी एका ग्लासमध्ये 2 टेबलस्पून किंवा एक छोटी पळीभर लिंबाचा सिरप घालायचा. त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 1 ग्लास थंड पाणी घालायचं. 2 थेंब केशर विलायची सिरप घालायचं आणि हे सरबत छान मिक्स करायचं. हे आपलं लिंबू पाणी तयार झालं, लिंबाचं सरबत तयार झालं. केशर विलायची सिरपमुळे सरबताला छान पिवळा रंग आला आहे. आता दुसरं सरबत गोकर्णाचं किंवा अपराजिताचं ब्ल्यू कलरचं सरबत कसं करायचं ते पाहू. गोकर्णाची फुले मी वाळवून स्टोअर केली आहेत. त्यातील 15 फुलं मी घेतली आहेत. आता ही फुलं एकदा पाण्याने धुवून घ्यायची. एका भांड्यात 1 ग्लास पाणी गरम करून त्यात ही फुलं घालून उकळायची. गोकर्णाच्या फुलामुळे या पाण्याला छान निळा रंग येतो. आता या पाण्यात एक दालचिनीचा तुकडा आणि 2 लवंगा टाकायच्या आणि हे पाणी छान उकळून घ्यायचे आहे. जोपर्यंत फुलांचा रंग या पाण्यात पूर्णपणे उतरत नाही तोपर्यंत उकळून घ्यायचं. आता हे पाणी किंवा ह्याला काढा म्हणू किंवा Blue tea म्हणून सुद्धा शकतो, हे गाळून घ्यायचं आहे. हे अपराजिताचं किंवा गोकर्णाचं सरबत तयार आहे. आता तिसरं सरबत गोकर्ण लिंबू सरबत कसं करायचं ते पाहू. आता हे उकळलेलं गोकर्ण सरबत 2 ग्लासमध्ये घ्यायचा आणि त्यात 2 टेबलस्पून लिंबू सिरप आपण घालायचे. आता यात थंड पाणी घालायचं किंवा तुम्ही सोडाही घालू शकता. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. लिंबू सिरपमुळे गोकर्णाचा निळा रंग बदलून जांभळा होतो. गोकर्ण लिंबू सरबत तयार आहे. वर्षभर छान टिकणाऱ्या लेमन सिरपपासून अनेक प्रकारचे सरबत तयार करू शकता. तुम्हाला ही सरबत आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.